सर्व आत्मप्रेमी सद्गुरू स्नेही साधकांना साष्टांग प्रणाम, दंडवत, जय हरी. आज या ठिकाणी आपण वारकरी म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर वारकरी म्हणजे काय हे पाहत असताना एक सामान्य लोकांची एक संकल्पना आहे. वारकरी म्हणजे आषाढी आणि कार्तिकी ह्या वारीला नित्यनियमाने न चुकता वारीला जाणे आणि येणे याला वारकरी म्हणतात, असं एक सामान्य लोकांची संकल्पना आहे. तर ही संकल्पना बरोबर आहे, परंतु ही वारी करीत असताना फक्त आषाढी कार्तिकी एवढीच वारी करायची आणि घरी आल्यानंतर मात्र नाही ते खायचं, कसंही वागायचं हे मात्र चालणार नाही. आपलं अंतःकरण या ठिकाणी शुद्ध पाहिजे आणि शुद्ध अंतःकरण हे अखंड असलं पाहिजे. वारीत गेलं तरी आणि घरी आलं तरी तरी ती वारी या ठिकाणी सक्सेस ठरते. परंतु वारकरी म्हणजे काय हे शब्दाचा अर्थ पाहताना आपण या ठिकाणी तुकाराम महाराजांचा अभंग आहे, या अभंगाचा या ठिकाणी आधार घेऊन वारकरी म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे लक्ष लावून अंतरी तोच वारकरी पंढरीचा. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या साधकाने आतमध्ये लक्ष लावलं आणि ज्याला आतमध्ये लक्ष लावायची रीत ज्याला समजली त्याला ह्या ठिकाणी वारकरी म्हणतात. मग आतमध्ये लक्ष कसं लावायचं, तर सद्गुरू आपल्याला तत्वमसी वाक्याचा बोध करतात, अहम ब्रह्मास्मी, तोच परब्रह्म आहे. आणि मग त्या तत्वमसी महावाक्याचा बोध जो आपला श्वास येतो जातो ह्या श्वासाच्या माध्यमातून त्या महावाक्याचं मंथन ह्या ठिकाणी करायचं. आणि एकदा का त्या महावाक्याचं मंथन केलं का आपल्या देहाच्या ठिकाणी असणारा जो आत्मा आहे, आपलं देह आणि हे देहाच्या ठिकाणी अनेक कर्म चालतं आणि ह्या कर्माचा जो साक्षी आहे आत्मा, तो आत्माच मी आहे आणि तोच परब्रह्म आहे याची ज्याला अनुभूती आली त्याला ह्या ठिकाणी वारकरी म्हणायचं. आणि ही वारकरी आतमध्ये पाहण्याची रीत ज्याला कळली त्याला ह्या ठिकाणी वारकरी म्हणायचं. वारकऱ्याचा दुसरा अर्थ ह्या ठिकाणी पाहूया. तर वारकरी म्हणजे वारकरी जे सहा विकार आहे या सहा विकारांवर ज्याने वार केला त्याला वारकरी म्हणायचं. मग सहा विकारांवर वार कसा करायचा, आता पहा, हे सहा विकार जे आहे हे विकार मात्र ह्या ठिकाणी देहाचे आहे. हा देहच मी असा जर आपला भ्रम असन, असं जर आपली चुकीची समज ह्या ठिकाणी असन, देहच मी, आणि मग हे विकार जे आहे ह्या विकारांना ह्या ठिकाणी किती जर तुम्ही बाजूला करायचा प्रयत्न केला तर हे विकार मात्र जाऊ शकत नाही, कारण हे विकार ह्या देहाला असतात. मग आपल्याला काय करावं लागेल, ह्या देहापासून मी वेगळा सच्चिदानंद परब्रह्म तत्व शुद्ध आत्मा मी आहे असा एकदा का अनुभव आला का देहाचा ना आपला ज्यावेळेस संबंध तुटतो त्यावेळेस मात्र हे विकारांना ह्या ठिकाणी मात केली जाते आणि ह्या ठिकाणी आपण वारकरी ह्या ठिकाणी होतो. तर वारकरी म्हणजे काय आपण ह्या ठिकाणी समजून घेतलं आहे. तर सद्गुरूचा कृपा झाल्याशिवाय ह्या ठिकाणी वारकरी होता येत नाही. सद्गुरूची कृपा ह्या ठिकाणी बहाल करून घ्यायची आणि वारकरी ह्या ठिकाणी आपण व्हायचं आहे. जय हरी, जय हरी.